नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगतामध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने आज तीन महत्त्वाच्या घडामोडी आहेत, त्याची मी स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहे. पहिली घडामोड, या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्रित आलेले भाजप आणि राष्ट्रवादी अर्थात शिंदे व बागल यांचे आज करमाळ्यात एकत्रित बैठका झाल्या. त्यानंतर रावगाव येथे त्यांचा एकत्रित एक मोठा मेळावा झाला. देलवडी येथून या मेळाव्याला सुरुवात झाली. देलवडी येथे झालेल्या या पहिल्या गावभेट दौऱ्यावेळी माजी आमदार संजय मामा शिंदे, मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष व भाजपचे नेते दिग्विजय बागल हे उपस्थित होते. त्यानंतर वीट येथे देखील त्यांचा एक कार्यकर्त्यांशी संवाद दौरा झाला. त्यानंतर करमाळा येथे भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या निवासस्थानी विद्याविकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर यांच्यासह दिग्विजय बागल भैया व माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी एकत्रितपणे काही कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यानंतर बोरगाव येथे देखील त्यांचा एक कार्यकर्त्यांशी संवाद दौरा झाला. त्यानंतर रावगाव येथे जो मेळावा झाला तो मुख्य मेळावा झाला. या ठिकाणी पांडे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार रश्मीदिदी बागल या उपस्थित होत्या. या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा प्रतिसाद देखील दिसून आला. यामध्ये परिसरातील सर्व गावातील कार्यकर्ते, दोन्ही गटाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित असल्याचं चित्र दिसलं. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे रश्मीदिदी बागल यांनी पांडेसह करमाळा तालुक्यात ज्या ठिकाणी भाजप व राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. शेवटी माजी आमदार संजय मामा शिंदे यांचं भाषण झालं. त्यामध्ये त्यांनी करमाळा तालुक्यातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांना स्पर्श केला. यामध्ये सर्वात जे महत्त्वाचा मुद्दा मांडला, मांगी तलावातील पाणी प्रश्न त्यांनी मुद्दा मांडला. याशिवाय करमाळा तालुक्यातील दहेगाव उपसा सिंचन योजना व इतर जी पाणी योजना आहेत त्यावरती देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. करमाळा तालुक्याला आणि माढा तालुक्याला बबनदादा शिंदे हे माढा तालुक्याला आणि करमाळा तालुक्याला स्वर्गीय दिगंबररावजी बागलमामा हे आपल्या तालुक्याला मिळाले हे आपलं नशीब असं त्यांनी यावेळी अधोरेखित केलेलं आहे. कारण यांच्यामुळं आपल्या दोन्हीही तालुक्यांना पाणी मिळालं असं त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय मांगी तलावाबाबत ते असं म्हणाले की कुकडीचं पाणी या तालुक्याला पूर्ण क्षमतेने मिळावे यासाठी मीही पाठपुरावा करत आहे. यापुढे देखील भाजप आणि राष्ट्रवादी असे मिळून आम्ही प्रयत्न करणार आहोत, मात्र या भागातून आम्ही पाणी कुठेही बाहेर जाऊ देणार नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आधी आम्हाला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, त्यानंतर इतर ठिकाणी पाणी गेलं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय त्यांनी रावगाव येथील श्री निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी जी मुक्कामी असते त्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कशा करता येतील यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण निधी मिळवणार आहोत असं त्यांनी सांगितलं. याशिवाय सर्व कार्यकर्त्यांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून भाजप व राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयी करा असं त्यांनी सांगितलं. ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात निधी मिळवता येतो आणि आपले सर्व उमेदवार तुम्ही विजयी करा, आपण येणाऱ्या काळात विकास करू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय युती का करावी लागली याबाबत देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कार्यकर्त्यांची इच्छा होती, त्याशिवाय या वरिष्ठ नेत्यांनी देखील या युतीसाठी प्रयत्न केलेले आहेत, कारण समोरचे विरोधक जे आहेत ते मोठ्या क्षमतेचे आहेत आणि इथे एकत्रित आल्याशिवाय आपण निवडणूक जिंकू शकत नाही, त्यामुळे आपण येथे एकत्रितपणे काम करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमके येणाऱ्या काळात कसे दौरे असतील त्यावरती देखील आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. नेमकं ह्या मेळाव्याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.